एल्गार कष्टकरी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
एल्गार कष्टकरी संघटना जिंदाबाद.
रात्री बारा वाजले अन डॉक्टर दवाखान्यात आले. इगतपुरी तालुक्यातील वैतरणा नगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रात्री काही रुग्ण उपचारासाठी गेले, मात्र तेथे डॉक्टर उपस्थित नसल्याने नर्स आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांनी उपचार केले. या संदर्भात एल्गार कष्टकरी संघटनेने सोमवारी मध्यरात्री आंदोलन केले. वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहत नसल्याने सप्टेंबर महिन्यात एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आंदोलनही करण्यात आले होते. असे असतानाही डॉक्टर उपस्थित राहत नसल्याने त्यांना नेमका आशीर्वाद कुणाचा, असा प्रश्न परिसरातील आदिवासी बांधव उपस्थित करत आहेत.
धारगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील पी एच सीमध्ये पेशंटला अजिबात वागणूक चांगली देत नाही व नातेवाईकांना पण दिली जात नाही. इथे एक पेशंट झाडावरतून पडला आहे. तिथे दोन दोन डॉक्टर असून देखील पण एक पण डॉक्टर उपचारासाठी इथे दाखल नाही आणि सिस्टर इथे आहेत, त्यांनी हे I V लावले आहे, पण त्याच्यामध्ये एकही इंजेक्शन टाकलेलं नाही. तर डॉक्टरला पेन होतात आणि उलटे पालटे पण उत्तरं दिले जातात. याच्यावरती पण शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.